लखन वाघमारे माझे मिस्टर होते. त्यांना दवाखान्यात हात दुखायला म्हणून नेला होता. मग डॉक्टरला काही न विचारता त्यांना इंजेक्शन दिलं. डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे माझे मिस्टर लखन वाघमारे त्यांचा मृत्यू झाला. तरी मला तीन मुलं आहेत, एक मुलगी आहे. तरी मला न्याय पाहिजे.
म्हणजे माझ्या मुलाला दवाखान्याला नेलते की काय तर गोळी किंवा इंजेक्शन घेऊ म्हणून असं गेलो होतो आम्ही. तसं तर का असं काय त्याला हे बी नव्हतं. पण हे जे आहे ना डॉक्टरांचे सिस्टर जे होते का नाही, दोघं डॉक्टर तर नव्हतेच, फोन लावून बोलले त्यांनी. मी म्हणले दवाखान्याला आम्हाला याला काय ते ट्रीटमेंट करा, आम्हाला मोहरं जायचं आहे पटकीला. तर थांबावं म्हणले त्यांनी, तेवढं बसवले आम्हाला थोड्या वेळ. माझा मुलगा असा बोलत होता, चांगला होता. त्याने थोडंसं दुर्लक्ष केलं, शिका होते नर्स आणि कुणी ते तपासलं ना, ते बी एक मुलगी नवीनच होते, तिने शिकावच होते, डॉक्टर नव्हते आले त्या टायमाला आले. मग ती फोनवर बोलल्यानंतर तिने एक इंजेक्शन दिले. इंजेक्शन दिले ते 5 ते 10 मिनिटात आहे ना त्यांनी काय असं एकदम झटच पडला तो. असा बोलत बोलत त्यांनी खाली पडलं. म्हणजे दुर्लक्ष केलं त्याने, कसलं ते माझ्या लेकराला बघितलंच नाही, काही केलं नाही. म्हणजे त्याने हरवलेत बघा. त्यांचं दवाखाना बंद पडू द्या, मलाही न्याय माझ्या लेकरासाठी मला मिळू द्या. मी त्यासाठी तर माझे 3 लेकर आहेत माझ्या बाळाचे, मला एकच मुलगा होता. त्या लोकांनी माझ्या लेकराला हरवलंय, लय त्यांनी आमचं नुकसानी केलंय. डायरेक्ट माझ्या बाळाला इंजेक्शन देऊन मारल्यात का काय मला हे देखून कळेना. आम्ही असली माणसं, आम्हाला काय कळत नाही बघा त्याच्यातलं. त्या लोकांनी असं केलंय. ते डॉक्टर बी आला तर मला सही कर सही कर म्हणाला. मी म्हणलं सही कशासाठी हो, मी नाही करत. का बरं म्हणले, मी नाही केले, मी सही अजिबात केले. मी बाहेर, मला बाहेर काढलं त्याने, आतच भरलं. तर ह्याच्यासाठी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे बघा. त्यांनी लय चुकी केलंय. त्यांचाच एक मुलगा असता, त्यांना किती मुलं आहेत ते आम्हाला नाही माहिती. एकच मुलगा त्यांचाच गरीब असतं, त्यांच्या अशी धुणं भांडी जर करून खायलेली असते आणि ते जर लेकरं असं हरवलं असतं तर त्यांच्या आईला काय वाटलं असतं की त्यांनी विचार करू द्या. ह्या न्यायालयाने करू द्या, आहे ना, आम्हाला यातलं काय कळत नाही, त्यांनी न्याय करू द्या आमचं. हे आम्ही ह्यासाठी आलो बघा इथं. माझ्या चांगल्या लेकराला हरवले त्यांनी, माझं बाळ गेलंय. चांगलं चालता बोलता हरवले त्याने, जीव घेतले ते माझ्या बाळाचं ते लोकांनी. ते नवीनला त्याने ठेवले ते. त्यांना करायचं नव्हतं की ह्याचं नव्हतं ना, तर आम्हाला सरळ सरळ मोहरं घालवायचं होतं बघा, बाकी काही नाही. तुम्ही जा, आम्ही जातो ते पण बोललो त्याला. डॉक्टर यायला वेळ आहे का, आम्ही नको जातो म्हणले, मी स्वतः म्हणले जाते, तर त्यांनी नाही म्हणले, थांबा म्हणले, नको जाऊ म्हणले, असं म्हणले. ते बी निघले हा, इंजेक्शन तेच डॉक्टर नसताना दिलं ते इंजेक्शन, मी स्वतः आहे. हा, मला सगळं माहिती आहे.
आम्हाला सांगायचं पुढे जावा म्हणून आम्ही
मी जाते बी म्हणले, नाही असं नाही, मी म्हणले मी जाते मोर ते देखून बोलले आणि आम्हाला न्याय पाहिजे बघा, न्याय मिळवून देऊ द्या.
कादरी हॉस्पिटलवर कारवाई, कादरी हॉस्पिटलवर कारवाई, लखनला न्याय, लखनला न्याय. बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. लखनला न्याय, लखनला न्याय. कादरी हॉस्पिटल, कादरी हॉस्पिटल. Solapur नई जिंदगी या ठिकाणी असणारं जे कादरी हॉस्पिटल आहे ते कादरी हॉस्पिटलच्या हलगर्जीपणामुळे 35 वर्षाचा युवक लखन वाघमारे याचा मृत्यू झालेला आहे. प्रथमतः मी त्या कादरी हॉस्पिटलचा जाहीर निषेध करतो, कारण गेल्या अनेक दिवसापासून कादरी हॉस्पिटलच्या जे हलगर्जीपणा चालू आहे त्याच्याबद्दल अनेक तक्रारी आहेत, तरी देखील या ठिकाणी कुठल्याही पद्धतीची कारवाई होत नाही. लखन वाघमारे हा तिथं उपचार घेत असताना त्याला पेन किलरचं इंजेक्शन दिल्यामुळं त्याच्या हलगर्जीपणामुळं त्यांच्या लखन वाघमारेचा मृत्यू झालेला आहे. आज जवळपास घटना घडून 2 महिने झालेले आहेत. माननीय पोलीस आयुक्त साहेबांना यांनी या परिवाराच्या वतीनं आंदोलन निवेदन दिलं की कादरी हॉस्पिटलवर कारवाई करा, परंतु जवळपास ही घटना घडून 2 महिने झाले, यांची कुठल्याच पद्धतीत दखल घेतली नसल्यामुळे या ठिकाणी हे परिवार सहकुटुंब या ठिकाणी आंदोलनाला बसले. प्रथमतः आम्ही युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने यांच्या आंदोलनाला आम्ही जाहीर पाठिंबा देतो आणि Solapur जिल्ह्यामध्ये ज्या प्रकारे खरोखर गोरगरीब लोकांची, सर्वसामान्य जनतेची हॉस्पिटलच्या माध्यमातून, मेडिकलच्या माध्यमातून लूटमार करत आहेत, ती खरोखर लूटमार प्रथमतः बंद झाली पाहिजे. माननीय Solapur जिल्हाधिकारी साहेब यांनी गंभीरतेने या विषयावर लक्ष देऊन हे जे चाललेला काळा बाजार आहे, पांढऱ्या पिशामध्ये काळे डोनकावळे जे सर्वसामान्य लोकांना लूटमार करून सर्वसामान्य गोरगरीब सर्व लोकांना लूटमार करतात, MRPच्या दराने औषधं देऊन लोकांना लूटमार करतात, त्या सर्वांवर कारवाई झाली पाहिजे. आणि प्रथमतः जे कादरी हॉस्पिटल आहे त्या कादरी हॉस्पिटलवर कारवाई करून ते कादरी हॉस्पिटल सील केलं पाहिजे, अशा आशयाचं या ठिकाणी आम्ही मागणी करतोय. आज हे परिवार यांच्या लखन वाघमारेच्या पश्चाताप त्याचे आई वडील, त्यांच्या घरचे व 3 मुलं आहेत, त्याचा उदरनिर्वाह, त्यांच्या परिवाराचा उदरनिर्वाह हा लखन वाघमारे होता, परंतु गेल्याने आज त्यांचा परिवार उद्ध्वस्त झालेला आहे. याचा जबाबदार फक्त आणि फक्त कादरी हॉस्पिटल आहे. तर माननीय Solapur जिल्हाधिकारी साहेब यांना आमची विनंती आहे की अशा जे चालत असलेले हॉस्पिटल आहे त्यांच्यावर कारवाई करून ते हॉस्पिटल सील करावे, अन्यथा येणाऱ्या काळात या परिवाराला घेऊन आमच्या संघटनेच्या वतीनं त्या हॉस्पिटलच्या समोर तीव्र पद्धतीचं आंदोलन करू आम्ही.